नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण ज्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत तो विषय आहे समाजासमोर असलेला विद्यार्थ्यासाठीचा आदर्श आणि त्यापासून विद्यार्थ्यांनी घेतले जाणारे धडे आणि त्याचा विद्यार्थ्यावर काय परिणाम होतो याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आज मी पालकासाठी एक प्रश्न विचारणार आहे. तुमचं मूल कोणासारखं व्हावं असं तुम्हाला वाटतं आणि तुमचं मूल कोणाच्यासारखं व्हायचं स्वप्न पाहतं? या दोन उत्तरामध्ये अंतर वाढत गेलं की मुलांची अवस्था दयनीय होत असते. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की जे आजच्या घरामधील प्रत्येक पालकासमोरचा ज्वलंत प्रश्न आहे आणि तो म्हणजे आदर्श. पूर्वी आदर्शाची संकल्पना वेगळी होती. आदर्श म्हणजे संस्कार, चारित्र्य, त्याग, संयम या सर्व गोष्टी आदर्शामध्ये समाविष्ट होत होत्या. पण आज त्यांचं स्वरूप बदललेलं आहे. आजच्या समाजामध्ये आदर्श म्हणजे प्रसिद्धी, पैसा, फॉलोअर्स, दिखावा याच बदललेल्या व्याख्येमुळं मुलं गोंधळलेली आहेत, तणावग्रस्त आहेत आणि एकाकी होत आहेत. मग अशा बदललेल्या समाजव्यवस्थेमध्ये मुलांची मानसिक अवस्था टिकवायची कशी? आज समाज विद्यार्थ्यांना किंवा मुलांना शिकवतो, जो दिसतो मोठा तोच मोठा, जो जिंकतो तोच योग्य, जो श्रीमंत तोच यशस्वी. पण मंडळी, या सर्व आदर्शाच्या व्याख्या चुकीच्या आहेत. आदर्श तो जो अडचणीतही योग्य वागतो. पण मुलांना आज हे शिकवलंच जात नाही. मुलांच्या दृष्टिकोनातून आदर्शाची व्याख्या बदललेली आहेत. मुलं सोशल मीडियावरील स्टार ते त्यांचे आदर्श आहेत. झटपट यश मिळवणं, लक्झरी लाईफ आणि जीवनात सर्व गोष्टी सहज प्राप्त होणं म्हणजे आदर्श. त्यांना संघर्ष दिसत नाही, अपयश दिसत नाही, मानसिक त्रास दिसत नाही. मग मुलं आपली तुलना अशा व्यक्तिमत्वासोबत करायला लागतात. मुलांची अवस्था हे सर्व पाहून दयनीय होत असते. आजची मुलं अपेक्षांच्या ओझ्याखाली दडलेली आहेत. सतत पालक दुसऱ्यासोबत त्यांची केली जाणारी तुलना, त्यामुळं ते स्वतःला मी पुरेसा नाही या भावनेत जगत असतात आणि त्याचा परिणाम मुलांमध्ये नैराश्य येतं, चिडचिड वृत्ती निर्माण होते, मुलांचा आत्मविश्वास कमी होतो. कधी कधी अशा अवस्थेत मुलं आत्महत्येचा सुद्धा विचार करतात आणि ही अवस्था आळशीपणाची नाही तर दिशाभूल करणाऱ्या आदर्शाची आहे. आणि पालकांनी सुद्धा नकळतपणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. नेहमी पालक आपल्या मुलांची तुलना इतर मुलासोबत करत असतात. तो बघ किती पुढं आहे, तू का तसा नाहीस, लोक काय म्हणतील, अशा प्रकारच्या वाक्यांमुळं मुलांच्या मानसिक अवस्थेवर परिणाम होतो आणि मुलं मोठी होत नाहीत, ती आतून तुटत जातात. मग यासाठी पालकांनी समजून घ्यायला हवं की मुलांना योग्य दिशा देणं गरजेचं आहे, दबाव नाही. आणि मुलांनी सुद्धा या सर्व अवस्था समजून स्वतःची तुलना इतरांसोबत न करता मी स्वतः हे करू शकतो, मला हे जमेल, अशा प्रकारे जर त्यांनी मनाला मानसिकदृष्ट्या तयार केलं आणि आपले आदर्श, ऐतिहासिक कालखंडातल्या व्यक्तींचे आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवले, जे संघर्षातून महान झाले, Shivaji Maharaj, doctor Babasaheb Ambedkar, APJ Abdul Kalam, Savitribai Phule, असे कितीतरी असंख्य आदर्श व्यक्तिमत्व आहेत जे संघर्षातून घडले. त्यांच्या आदर्श मूल्यांचं जर अनुकरण मुलांनी केलं तर मुलं जीवनामध्ये यशस्वी होतील. दिसणाऱ्या यशामागं धावून तुमचं अस्तित्व हरवत चाललंय. आजच ठरवा, आदर्श बदलायचे, व्याख्या बदलायची आणि मुलांना माणूस म्हणून जगू द्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, आज त्यासाठी आपण अभ्यासाला जास्त वेळ दिला पाहिजे. तुम्ही अभ्यासाला किती वेळ देतात हे जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर खूप कमी मुलं देतील की 1 तास वाचन करतो, 2 तास वाचन करतो. पण मुलांनी स्वतःला बदलायला हवं. आजचा संघर्ष ज्ञानासाठी करा, दिसण्यासाठी नाही. पूर्वी मुलं म्हणायची मी काय बनू, पण आज मुलं विचारतात मी कसा दिसतो. याच बदलामुळे विद्यार्थ्याची अवस्था हळूहळू दयनीय होत चाललेली आहे. त्यांचे आदर्श डोळ्यासमोर वेगळे व्यक्तिमत्व, आजचे रील स्टार्स, आजचे क्रिकेटवीर, या सर्व गोष्टीमुळं मुलं दिखाव्याला बळी पडत चाललेली आहेत. मूल्यापेक्षा आपल्या चरित्र्याची खोली वाढवण्याकडे मुलांचा कल वाढला पाहिजे. महागडा मोबाईल पण विचार गरीब, ब्रँडेड कपडे पण आत्मविश्वास नाही, स्माईल सेल्फीसाठी पण मनात ताण, तणाव आणि दिखावा आणि आतून रिकामं. तर या सर्व गोष्टीमुळं मुलं स्वतःची प्रगती साध्य करू शकत नाहीत. त्यांच्या डोळ्यासमोर मी किती अभ्यास केला, मी किती मार्क्स घेतले यापेक्षा माझ्या व्हिडिओला किती लाईक्स मिळाले, मी कसा दिसतो, मी कुणासोबत फिरू, यामध्ये आजची मुलं गुंतलेली आहेत आणि त्यामुळं ते संघर्ष लपवतात आणि परिणामी मुलं स्वतःला सतत इतरांपेक्षा कमी समजायला लागतात. आणि मुलांच्या इच्छाशक्तीसाठी पालकही त्यांना महागड्या वस्तू खरेदी करून देतात. त्यामुळं अनेक विद्यार्थी कर्जात वस्तू घेणे, पालकावर यासाठी दबाव टाकतात, अभ्यासापेक्षा स्टेटसला महत्त्व देतात आणि याचा परिणाम म्हणून पालक आणि विद्यार्थी दोघेही ताणतणावाखाली वावरत असतात. अपराधीपणाची भावना त्यांच्यामध्ये असते. विद्यार्थी मित्रांनो, दिखाव्यापेक्षा सर्व गुणसंपन्न आदर्श डोळ्यासमोर ठेवा. पालकही यामध्ये कधीकधी तितकेच जबाबदार आहेत. पालक मुलांना म्हणतात की तुला काही कमी पडू नये म्हणून सगळ्या वस्तू ते घेऊन देत असतात. आपलं मूल कोणत्याच गोष्टीमध्ये मागं राहू नये. मी खूप संघर्ष पाहिलेला आहे, माझ्या मुलाला तो संघर्ष करावा लागू नये, यामुळं ते मुलांना सर्व गोष्टी न मागता पुरवत असतात आणि यामुळं मुलं आज आळशी बनत चाललेली आहेत. पण मुलांकडं कौशल्य वाढवा, वस्तू नाही. आणि पालकांनी मुलांची काय गरज आहे, मुलांना काय द्यायला हवं या गोष्टी लक्षात ठेवून त्यांना गोष्टींची पूर्तता करा. साधेपणाला प्रतिष्ठा द्या. साधेपणातच खरी श्रीमंती आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, दिसण्यासाठी जगाल तर थकून जाल, असण्यासाठी जगाल तर घडत जाल.